जय शिवराय मित्रांनो, आऊसाहेबांचं दर्शन घेऊन <clears throat> मी जाधववाडी, तालुका माण, जिल्हा सातारामधून जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी नव्हे तर माझ्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी आरक्षण मिळवण्यासाठी मुंबईला चाललोय. मित्रांनो, आम्ही पण माण तालुक्यातनं मोठ्या संख्येनं मुंबईला चाललोय. तुम्ही पण या. जय भवानी, जय शिवाजी. हाय कृषीराज, जाऊ का मुंबईला? तुम्हाला आरक्षण आणायला चाललोय. हाय ओवी, जाऊ का मुंबईला?
हाय. हो.
येतो आरक्षण घेऊन. सपने, येऊ का आरक्षण घेऊन? आय पाया पडू दे. आरक्षण आणायला चाललोय लेकरा बाळासाठी. चालूच राहत गाडी चालू. सपने, येऊ का गं?
हो.
बरं का, मस्त मी आता पाठीवर टाकून चाललोय सगळं.
हो, मागचं असू दे काय नाही, पण तुझं तुझा तू नीट ये ना.
काय तिथं साफ करू आणि पुढे जाऊ थांबा.
गाडी कुठे ठेवा?
होय.
जा रस्त्यापाशी.